कल्याण बदलापूर दरम्यानच्या तिसऱ्या आणि चौथ्या रेल्वे मार्गिकेच्या भूसंपादन प्रक्रियेत मोठा गैरव्यवहार समोर आलाय. अस्तित्वात असलेल्या इमारतीच्या जागेवर भूसंपादनाचा शिक्का मारून कोट्यावधींचा मोबदला लाटल्याचा प्रकार उजेडात आला आहे. यात बदलापूर शहरातील सत्ताधारी पक्षाचा मोठा माजी पदाधिकारी सामील असल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणी आता प्रशासनाने मोठी कारवाई सुरू केलेली असून मोबदला स्वीकारणाऱ्या तथाकथित शेतकऱ्यांची बँक खाते गोठवण्याचा निर्णय उपविभागीय अधिकारी विजयानंद शर्मा यांनी घेतला आहे. तसेच संबंधितांचे मालमत्तांचे तपशील सादर करण्याचे आदेश तहसीलदारांना देण्यात आले. त्यामुळे या गैरव्यवहाराचा तपास आता अधिक तीव्र करण्यात आला आहे. या प्रकरणात शेतकरी हा फक्त नावालाच असून बाकी एक मोठा राजकारणी आणि तत्कालीन उपविभागीय अधिकारी कारभारी यांच्या संगनमताने हा गैरप्रकार झाल्याचा संशय आहे. परंतु हा गुन्हेगारी स्वरूपाचा कट असताना देखील यात चौकशीचा देखावा केला जातो आहे असं स्पष्ट होत आहे. बदलापूर पूर्वेतील बेलवली परिसरातील स्वानंद अर्णव गृहनिर्माण सोसायटीच्या जागेवर मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशनच्या भूसंपादनाचा शिक्का बसला आणि या इमारतीमधील रहिवाशांना अचानक ही बाब लक्षात आल्यानंतर यांनी याबाबत चौकशीची मागणी केली आहे. तपासादरम्यान ही जागा आधीचे जमीन मालकांनीच भूसंपादनासाठी सरकारकडे सुपूर्द केली आहे. त्या बदल्यात दोन कोटी सहासष्ट लाख रुपयांचा मोबदला स्वीकारला आहे. मात्र प्रत्यक्षात या जागेवर गृहनिर्माण सोसायटीचे बांधकाम झाले असल्याने हा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकाराची चौकशी सुरू असून उल्हासनगरचे उपविभागीय अधिकारी विजयानंद शर्मा यांनी बँकांना पत्र पाठवून मोबदला स्वीकारलेल्या खातेदारांचे बँक खाते गोठवण्याचे आदेश दिले आहेत. परंतु आता ज्या खात्यात पैसे शिल्लक राहिले नाहीत ते बँक खाते गोठवून कोणाला वाचवणार असा प्रश्न उपस्थित होतो आहे. तरी देखील आता कारवाईची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि यामध्ये संबंधित खातेधारकांच्या मालमत्तांची संपूर्ण चौकशी केली जाणार आहे. भूसंपादन प्रक्रियेत दोषी असलेल्या अधिकाऱ्यांची जबाबदारी ठरवली जाणार आहे. दोन हजार वीसमध्ये रेल्वे आणि भूमी अभिलेख विभागाने संयुक्त सर्वेक्षण केले होते. मात्र त्यात हा प्रकार कसा समोर आला नाही याबाबत चौकशी सुरू आहे. रहिवाशीने केली होती चौकशीची आणि गुन्हा दाखल करण्याची मागणी. या प्रकरणात रहिवाशांनी प्रशासनाकडे तक्रार केल्यानंतर हा घोटाळा उघडकीस आला. या घोटाळ्यात गैरव्यवहार करून मोबदला स्वीकारणाऱ्या व्यक्तींवर लवकरच कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे. परंतु आमदार किसन कथोरे हे प्रकरण कितपत लावून धरणार यावर या चौकशीचे भवितव्य अवलंबून आहे. आपले बदलापूर न्यूज चॅनेलला शेअर करून, सबस्क्राईब करून, लाईक करून आणि कमेंट करून साथ द्या. आपली मतं, आपल्या समस्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.